औरंगजेबाविरुद्ध बंड करून त्याचा मुलगा अकबर महाराष्ट्रामध्ये येऊन शंभूराजांच्या संरक्षणाखाली राहत होता. शंभूराजांनी या अकबराला एक हत्ती आणि मौल्यवान रत्न असलेल्या पोवळ्यांची माळ भेट दिली होती. अकबराने एका वेश्येला मुसलमान करून त्याची रखेली म्हणून ठेवले होते. शंभूराजांनी भेट दिलेली ती पोवळ्यांची माळ अकबराने त्या वेश्येला बक्षीस म्हणून देऊन टाकली. शंभूराजांनी अकबराला ती माळ तर मी तुला भेट दिली होती असे विचारताच अकबराने शंभूराजांना आम्ही बादशहाचे पुत्र आहोत, मनाला येईल ते करू असे उलटे उत्तर दिले. यामुळे संतापून शंभूराजांनी अकबराला तुझ्याकडील जमेत म्हणजे सैन्य माझ्याकडे परत पाठव असा कडक निरोप धाडला. आता मात्र अकबराचे डोळे नीट उघडले. संरक्षण काढून घेतले जाणार, आपण उघड्यावर पडणार हे लक्षात येताच त्याचे डोके फिरले. त्याच अवस्थेत त्याने त्याचा राहता शामियाना जाळून टाकला आणि फकीर होऊन तो goa कडे निघून गेला. अकबर वर्षभर तिकडेच अडकून पडला आणि अखेर निमूटपणे पुन्हा शंभूराजांच्याकडेच आश्रयाला आला. त्याची बादशाही मस्ती शंभूराजांनी अशी जिरवली.